घरापुढे गुलाबाचे झाड असेल तर बघा या झाडामुळे घरात काय काय घडते. नमस्कार मित्रांनो, वास्तुशास्त्रानुसार गुलाबाचे रोपटे आपल्या वास्तूमध्ये लावणे शुभ आहे की अशुभ आहे, आणि जर गुलाबाचे रोपटे लावायचं असेल तर त्यासाठीची शुभ दिशा कोणती, कोणत्या दिशेला गुलाबाचे रोपटे चुकूनही लावू नये, यासंबंधी बऱ्याचदा शंका मनात असते किंवा गोंधळ उडतो, कारण आपल्या घरावरती या बारीक सारीक गोष्टीचा खूप प्रभाव पडत असतो, पण आपल्याला समजत नसते की त्रास होतो कशामुळे. त्यामुळे सर्वांनाच प्रिय असणारा गुलाब आणि त्याचं रोपटे कुठे लावावे हे जाणून घेणं खूप लाभदायी ठरेल. लाल रंग हे प्रेमाचे, त्यागाचे प्रतीक आहे. लाल रंगाचा गुलाब प्रेमाची निशाणी असल्यामुळे आपलं प्रेम जर दुरावलं असेल तर ते परत मिळवण्यासाठी गुलाब मदत करतो. जसे की जर पती पत्नीमध्ये प्रेम कमी झालं असेल, तुमचा प्रियकर अथवा तुमची पत्नी जर तुमच्याकडे आकर्षित होत नसेल तर अशा वेळी गुलाबाचा हा उपाय तुम्ही करू शकता. जर आपल्यावर माता लक्ष्मी प्रसन्न नसेल, घरात पैसा येत नसेल तर लक्ष्मी आकर्षित करण्यासाठी काही उपाय आहेत. पुढील उपाय म्हणजे शत्रुपीडेपासून मुक्तता हवी असल्यास गुलाबाच्या पानांचा व फुलांचा वापर करावा. वास्तुशास्त्रानुसार घरात आसपास काटेरी झाडे अशुभ मानली जातात, कारण या काटेरी झाडझुडांपासून मोठ्या प्रमाणात निगेटिव्ह एनर्जी बाहेर पडते. मात्र गुलाब यामध्ये अपवाद आहे. गुलाबाचे काटे त्यांच्या पानांनी आणि फुलांनी झाकले जातात. परिणामी या काट्यातून निघणारी नकारात्मक ऊर्जा ही त्याच ठिकाणी थांबते आणि गुलाबाचा सुगंध सुद्धा या नकारात्मक ऊर्जेचा मोठ्या प्रमाणावर कमी करतो. गुलाबाचे झाड हे माता लक्ष्मीस अत्यंतिक प्रिय आहे आणि म्हणूनच प्रत्येक सोमवारी आपण माता लक्ष्मीच्या चरणी लाल रंगाचे गुलाबाचे फूल अर्पण करावे. तुमचं अंगण असेल किंवा बाल्कनी असेल तर या गुलाबाच्या झाडांची लागवड तुम्ही करू शकता. मात्र आपल्या घराचं जिथे ब्रह्मस्थान आहे, ब्रह्मस्थान म्हणजे घरातील जो मध्यभाग आहे त्याला घराच्या ब्रह्मस्थळ असे म्हणतात. या ठिकाणी वास्तुशास्त्रानुसार चुकूनही गुलाबाचं झाड लावू नये. तुम्हाला विविध रंगी गुलाबी दिसून येतात. लाल, पिवळा, अगदी निरनिराळ्या प्रकाराचे गुलाब हे अत्यंत शुभ मानले जातात. मात्र आपल्या घरात किंवा घराच्या आसपास लाल गुलाब सोडून इतर गुलाबाची लागवड चुकूनही करू नका. काळ्या रंगाचा गुलाब नकारात्मक ऊर्जेने भरलेला असतो, त्यामुळे घरात वादविवाद होतात. या गोष्टींची काळजी नक्की घ्या. तुमची पत्नी अथवा तुमचा पती दुसऱ्या व्यक्तीकडे आकर्षित होत असेल, तुमच्या दोघांचं प्रेम खूप कमी झाले असेल तर हे प्रेम वाढवण्यासाठी शुक्रवारच्या दिवशी कोणत्याही राधाकृष्णाच्या मंदिरात जा आणि त्या ठिकाणी अकरा गुलाब त्यांच्या चरणी मनोभावे श्रद्धेने अर्पण करा आणि प्रार्थना करा तुमच्या वैवाहिक दाम्पत्य जीवनासाठी.
तसेच हा उपाय सलग सात शुक्रवार करा. सात शुक्रवार मनोभावे जर हा उपाय पण पुनरावृत्त केला तर तुमचं प्रेम तुम्हाला पुन्हा प्राप्त होतं. यासोबत एक छोटीशी गोष्ट करा. त्याच मंदिरामध्ये जर तुमच्या जर दुसऱ्या एखाद्या व्यक्तीने चढवलेली गुलाबाची फुले असतील तर त्या गुलाबाची पाने घ्या. घरी येऊन ती व्यवस्थित सुकवायची आहेत आणि सुकल्यानंतर या पानांमध्ये थोडंसं बेसन, थोडीशी मलई, लिंबाचे रस टाकून घोळ बनवा आणि हा घोळ राधाकृष्ण यांच्या चरणी ठेवून नंतर तो तुमच्या शरीरावर लावा. यातून एक प्रकारची एनर्जी येते, सकारात्मकता येते, जी तुमच्या प्रिय व्यक्तीला तुमच्याकडे आकर्षित करण्यासाठी मदत करते. पण हा घोळ शरीरावर लावण्यापूर्वी तो प्रभूंच्या चरणी, राधाकृष्ण यांच्या पवित्र चरणी ठेवायला विसरू नका. तुम्हाला जर नजरबाधा झाली असेल, कुणी काही केलं असेल तर अशा वेळी आपण गणपती बाप्पांना शरण जाऊ शकता. बुधवार हा श्री गणेशाचा वार आहे. नागिनीचे म्हणजेच विड्याचे पान घेऊन त्यावर गुलकंद टाका आणि ते गणपती बाप्पांना अर्पण करा. घरच्या घरी आपण हा उपाय करू शकता. गणपती बाप्पाला अर्पण करून त्याची पूजा करा. फक्त अकरा गुरुवार उपाय केल्यास कितीही मोठी बाधा असेल, दोष असेल, या सर्वांतून मुक्ती मिळते. ज्याच्या घरात गरिबी आहे त्याच्यासाठी काही उपाय लक्ष्मी आकर्षित करण्यासाठी आहेत. शुक्रवारच्या दिवशी कोणत्याही शिवालयात जाऊन, भगवान शिव शंकराच्या मंदिरात जाऊन शिवलिंगावर किमान एक किलोभर गुलाबाची पाने अर्पण करा. गुलाबाची पानेच हवीत, गुलाबाची फुले नव्हे. ओम नमः शिवाय मंत्राचा जप करत अर्पण करायचे आहेत. फक्त सहा शुक्रवार हा उपाय करा. भोलेनाथ शिवे शिवकडे प्रार्थना करा. आपल्या जीवनातील कधीच गरिबी येत नाही. सुख, वैभव, ऐश्वर, धनसंपदा प्राप्त होतो. तुम्हाला शत्रुपीडा असेल तर हा एक उपाय मंगळवारपासून सुरू करा. मंगळवारी अनवाणी म्हणजे चप्पल बूट न घालता आपल्या घरापासून ते मारुतीच्या मंदिरापर्यंत जायचं आहे. जाताना दोन गुलाबाची फुले घ्या. देशी गुलाब अतिउत्तम आहे, त्याचा रिझल्ट खूप चांगला येतो. म्हणून गुलाबाचं फूल हनुमान यांच्या चरणी अर्पण केल्यानंतर त्यावरती थोडंसं शेंदूर आपण टाकायचं आहे. प्रार्थना करायची आहे की तुमच्या शत्रूंपासून तुमचं रक्षण करावे. गुलाब हलव लावण्यासाठी अत्यंत शुभ दिशा आहे ती म्हणजे पूर्व आणि उत्तर दिशा होय. होय, यामुळे जीवन सुखी आणि समृद्धी होते. तर मित्रांनो, असे आध्यात्मिक आध्यात्मिक वास्तुशास्त्राबद्दल व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की फॉलो करा. धन्यवाद.